हॅलो, नमस्कार. मी पूर्वा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना चांगला जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. तर मी आले मामाकडे, कालच आले. आज खूप छान दिवस आहे, कारण आजच्या दिवसाची सुरुवातच खूप छान झाली स्वामींच्या दर्शनाने. आणि आज मामाकडे टोमॅटो लागवड करणार आहे. तर सकाळीच आमची तयारी झाली, सगळं नाश्ता वगैरे झाला. आता आम्ही जाणार आहे शेतामध्ये टोमॅटो लागवडीसाठी. टोमॅटोचं रोप पण तयार आहे, चला जाऊयात. मामाने नर्सरीतून टोमॅटो रोप आणले, असं आजीने घेतलं हातात उचलून. बघू शकता तुम्ही किती छान निसर्गरम्य असं वातावरण आहे, सुंदर सकाळ. तर हा इथे बेड दिसतोय तुम्हाला, 4 बाय 2चा हा बेड आहे. त्याच्यावरती मल्चिंग आतरलं आहे, ड्रीप इरिगेशन पण केलेलं आहे. बघा इथे दिसते, ड्रीप इरिगेशन पण केले. आणि आज सकाळी सकाळीच मामाने होल पण मारलेले आहेत मल्चिंगला. इथे तर इथे अडीचच्या पायपाचं कनेक्शन घेतलंय, 2 कॉक ठेवलेत. इथून अर्धा प्लॉट आहे आणि इथून अर्धा प्लॉट आहे. अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. तसंच या पायपाला इथे बघा छोटे छोटे कॉक पण ठेवलेले आहेत. ड्रीप इरिगेशनमधूनच खत पाणी रोपाला जाणार आहे.
मामा होल मारतोय. आगेरी आणली पेटून.
घ्या थोडी ताट करून घ्या.
पेपरला होल मारतोय मामा. थोड्या थोड्या अंतरावरती असे होल मारतोय टमाट्याचे झाड लावायला. आजीने काम लावले. हे मामाने होल मारलेत ना, हे पेपर काढायचं. तर आता मी काढून घेते. हे बा असे काढायचे, अडकलेत ना, चांगला होल नाही बसलेला त्याला. प्रत्येक होलाचे पेपर काढावे लागणार आहेत. पाणी होतं पेपरवरती, त्याच्यामुळे ते निघाले नाहीत व्यवस्थित. आजी पण काढते पेपर. प्रत्येकाचे काढावं लागतात ना आजी? पाणी साचलं असं पेपरवरती. चला आता थोडी माहिती आपण मामाकडनं पण घेऊया. मामा आपल्याला माहिती सांगेल थोडी.
आतरायच्या आधी काय काय मशागत केली. नमस्कार, माझं नाव अनिल विष्णू धनगर, राहणार भरवीर खुर्द, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आपण मे महिन्यामध्येच शेती अंतर्गत मशागत करून बेड तयार केले होते. त्यामध्ये आपण बेसल डोस म्हणून एक ट्रॉली शेणखत टाकलेले आहे, सिंगल सुपर फॉस्फेटची एक बॅग टाकलेले आहे आणि दयालचा कॉम्बिडोस टाकलेला आहे आपण आणि बेड तयार करून घेतले. त्याच्यावरती मल्चिंग आथरून ड्रीप इरिगेशन करून घेतले आहे. आज 24/8/2024 रोजी आपण 15 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये टॅमॅटो रोपाची लागवड करत आहे. आपली टॅमॅटो व्हरायटी आहे आर्यमान. तर सर्वात प्रथम होल मारून आणि आता टॅमॅटो लागवड चालू आहे.
सध्या चांगला पाऊस आहे, तर ऑगस्ट महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करण्याच्या आधी खत व्यवस्थापन असेल, लागवड करण्याच्या आधी जमिनीची अंतर्गत मशागत असेल, ही सर्व तयारी मामाने आधीच केलेली आहे.
मामा होल मारत चाललाय आणि मागेच माऊ रोप लोन लावत चालली. हे बघा, इकडे लावलेत मावाने. टोमॅटोचं रोप आहे हे. आर्यमान अशी व्हरायटी ही. टोमॅटोची साईज केवढी राहणार आहे या?
हे टोमॅटोची साईज साधारण मीडियम राहील, 90 ते 100 ग्रॅम जवळजवळ फळाचं वजन राहील.
हां हां हां.
आणि ही व्हरायटी आर्यमान व्हरायटीचं नाव आहे.
बरं, मग आता आपण लागवड करतो, मग आता तरी साधारण किती दिवस लागतील?
2 महिन्यामध्ये पहिला तोडा याचा येऊनच जातो.
चालू होईल. हां
आता पहिला तोडा आमचा म्हणजे दसऱ्याच्या आसपास येईल आणि दसऱ्याला आमच्याकडे पांढुर्ली मार्केट सुरू होतंय, तर तिथे भाव पण चांगला भेटतो.
हां. बरं. हां हां हां.
धर धर रे. अय मावडे.
दादू माव पण मदत करतात ते टोमॅटो लावायला. तिकडे आजी आहे, तिकडे बळू काका बसलेत. दादू चालला रोप घेऊन. इकडे बाबा आहेत.
15 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आम्ही जवळजवळ 2500 काडी 2 फुटावरती लागवड केलेली आहे.
2500 काडीचं ना. बघू शकता, दोन प्लॉट आहेत. त्या बाजूला एक प्लॉट आहे आणि ह्या साईडचा एक प्लॉट आहे.
दादू, ते कॅरेट तिकडं आण ना, मला लागल.
एकच केली लमसम का कटकट आहे. हा टप्पा लागवड झाल्याच्या नंतर 15 दिवसांनी आपण दुसऱ्या वावरामध्ये दुसरी व्हरायटीची लागवड करणार आहे.
हां.
त्याचं रोप अजून सध्या बुक नाही केलेलं. बुक केल्याच्या नंतर आपण पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू.
बर. आज शाळेला सुट्टी का ग? शाळेत नाही गेली?
शाळेला सुट्टी.
हा का? जेव्हा जेव्हा शाळेला सुट्टी असते तेव्हा तेव्हा अथर्व आणि स्वरा मामा मामीला मदत करतात शेतामध्ये. अथर्व आला बघा तिकडनं. अथर्व, काय करतोय तू?
टोमॅटो लावतो.
येतात का लावता तुला?
हो.
हा, कसं लावतं दाखव.
हा. असं लावतो.
हा, शाळेला सुट्टी ना आज?
हा.
लाव चल इथं, दाखव मला कसं लावतोय. इथं लाव, इथं. बघा बरोबर लावतोय, एकदम परफेक्ट, मोठ्या माणसासारखं. मध्यभागी एकदम होलाच्या एकदम मध्यभागी लावतात ते बघा. बळू काका, नाश्ता वगैरे झाला का तुमचा?
हा.
काय खाल्लं आज नाश्त्याला? चहा पिले. आम्ही नाश्ता केला, मेंदूवडा.
काय केलं? अरे वा, मला
तुम्ही होते का जागेवर? मी टोमॅटोच्या रोपाला भर घालते, मातीची भर घालते. मावनी टोमॅटो लावले ठेवून गेले आणि आता मी साईडनी मातीची भर घालते. टोमॅटोची व्हरायटी आर्यमान आहे. 2500 काडीचं रोप आपल्याला लागवड करायचं ह्या प्लॉटमध्ये.
अथर्व कशा प्रकारे काडीच्या साहाय्याने रोप लावण्यासाठी होल मारत आहे.
बाबा रोपाच्या बाजूने मातीची भर टाकतात ते. दीक्षू चला.
हे जायचंय आता रोप लावायला. चला नेक्स्ट व्हिडिओ बघू तुम्हाला.
मामाने डायरेक्ट 6 आणलेत.
चार.
4 आणलेत का? 4 बघा, हे बघा. चला घेऊन जाऊया खाली.
आज टमाट्याची लागवड करू. सोनू लावाय आली, पोराची सुट्टी आहे, पोरं घरी आहे, बळूभाऊ आहेत, सगळेजण मिळून आता लागवड करू.
दीक्षू टोमॅटोचं रोप घेऊन चालली बघा.
आपण हे लावूया आता. चला.
चला, मामी पण घेऊन जाणार आहे आता तिकडे टोमॅटोचं रोप. मामी, कसं वाटतंय?
छान वाटतंय लागवड करताना टमाट्याची.
हे बघा, हे आमचं छोटस शेंडफळ. प्रज्वल, प्रज्वल इकडे बघ, काय करतोय प्रजू? काय करतोय तू पाण्यामध्ये? दादू आणि मामा परत गेले होते रोप आणायला, घेऊन आले बघा. प्रत्येक बेडवरती मामा रोप ठेवतोय.
रोप लावणार आहे आता. ती होल पाडतात ते स्वरा तिथं लावते. आपण भर घालूया, लगेच जाऊया थोड्या वेळाने. चला तुम्हाला दाखवते.
सोनू आता झाली असेल तर आवरा.
आजी मला रोप काढून देते बघा लावायला. दे चल आजी हातात. चला.
महालक्ष्मी नमोस्तुते.
साईडने माती घेतली, रोपाच्या साईडने माती ढकलते बघा.
टाक नाही याच्यात तिकडं.
दादू पण लावतोय.
चिलू, याला इकडे घ्या बर काका.
मामी, झालं का लावून?
रोप आहे तिला आणि इकडे घ्या बरं.
लावते.
त्यामध्ये मी हे रोप टाकते आणि साईडने माती आहे ना, ही थोडी थोडी रोपाच्या साईडने माती ढकलते थोडंसं. माती पण भुसभुशीत आहे, लावायला काही जास्त त्रास नाही होते. हे बघा, जास्त खोल पण खड्डा घेतलेला नाही आम्ही, वरचेवरच खड्डा घेतलाय. थांबा थांबा का मला बाबा, याला खत कधी टाकायचं आता?
खत नंतर टाकायचं आहे, मुळ्या धरल्या का जरा थोडं मोठं झालं.
तरी किती दिवसांनी? ड्रिपनेच सोडायचं ना?
हां,
चुळणी प्रत्येक झाडाजवळ चूळ घालायचा.
ड्रीपनं सोडलं का जाते बरोबर प्रत्येक झाडाला.
हा, काल पाऊस पडला होता ना, पाणी साचले.
थोडं रोप असं दाबून द्यायचं बोटानं खाली, खाली पोकळ नाही राहिलं पाहिजे.
बिनकामाचे माणसं इकडे बसले बघा, रिकामटेकडे माणसं इकडे बसलेत बिनकामाचे दोघ जण.
काय चाललंय तुमचं?
काय नाही, किती.
हा, नाही केला नाश्ता? हा.
आई.
बोला. तीन बेड राहिलेत आमचे लावायचे. तिकडचं सगळं लावून झालं बघा. प्रजू, पाण्यामध्ये मस्ती करतो बघा. माऊ, झालं का?
आता तीन बेड राहिले.
किती राहिला दादू?
तीन बेड.
तीन बेड राहिले.
कोणाला घेऊन आला ते?
टाक तिच्यात.
हा, लाव. मामीचं माती टाकल्याचं काम चालू आहे. हा ना मामी?
हा.
अशा प्रकारे आमचं टोमॅटो लागवड लावून झालेली आहे. पाऊस आला, चला आता आम्ही चाललो घरी. चला घरी जाऊ आता. पावसामध्ये भिजलो आम्ही पूर्ण. लास्टचा एकच बेड राहिला होता आणि पाऊस सुरू झाला.